नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस भरती कर्जत प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडीतील रिक्त पदे भरती दोन हजार चोवीस अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया काय आहे माहिती. कर्जत प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडीतील पदासाठी अर्ज सादर करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. कर्जत प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडीतील पदासाठी अर्ज सादर करायचे आवाहन एकात्मिक बाल विकास सेवा नियोजन प्रकल्प कर्जत अंतर्गत अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी रिक्त असलेल्या जागांसाठी संबंधित गावातील इच्छुक व पात्र महिला उमेदवाराकडून एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कर्जत इथे अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे. मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज हे बालविकास प्रकल्पामध्ये सबमिट करायचं आहे कर्जतमध्ये. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी पदासाठी केवळ त्या गावातील महिला स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. अर्जदाराचं वय सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे ते पस्तीस वर्षापर्यंत. ज्या उमेदवार महिला विधवा आहे अशा महिलांसाठी चाळीस वर्षापर्यंत इथे मुदत राहील. त्याचबरोबर या पदासाठी तुमचे शिक्षण बारावीपर्यंत असणं गरजेचं आहे आणि उमेदवारास मराठी भाषेचं ज्ञानही असणं गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये बारावी पास जे महिला आहेत इच्छुक त्यांनी यासाठी फॉर्म भरू शकतात. तसेच अर्जाची छाननी अंतिम मुदतीनंतर पंधरा दिवसांनी करून प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर दहा दिवसात कार्य हरकत नोंदविता येईल. आलेल्या हरकतींवर सुनावणी होऊन त्वरित अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. अर्ज आणि इतर माहितीसाठी बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक विकास सेवा योजना कर्जत येथे संपर्क साधावा असे आवाहन बालविकास प्रकल्प अधिकारी प्र व मिटकरी यांनी केलेली आहे. मित्रांनो, ही अपडेट आम्हाला प्रकल्प अधिकारी मिटकरी साहेबांनी दिलेली आहे. सदरील माहिती ही कर्जतमधील आहे. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. धन्यवाद मित्रांनो.